शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, आज राज्यात सर्वाधिक आवक झालेल्या पिवळ्या सोयाबीनला लातूर बाजारात कमीत कमी 3800 तर सरासरी 4100 असा दर मिळाला. तसंच राज्याच्या उर्वरित काही मुख्य बाजारात मूर्तिजापूर 3810, जालना 4000, यवतमाळ 3970, अकोल्यामध्ये 4000 तर वाशिम येथे 4200 असा दर मिळाला. पुढली मोठी बातमी निघते, कोणाला कोणती खाती मिळणार? भाजपला गृह, महसूल, सार्वजनिक बांधकाम, पर्यटन आणि ऊर्जा ही खाती दिली जाणार आहेत. त्यानंतर शिवसेनेला नगरविकास आणि गृहनिर्माण ही खातं दिलं जाणार आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला अर्थ, महिला आणि बालविकास आणि उत्पादन शुल्क ही खाती दिली जाणार आहेत. पुढली मोठी बातमी निघते, उत्तरेकडील थंडी वाऱ्यांनी महाराष्ट्रात थंडीची लाट टिकून आहे. अनेक ठिकाणी पारा 10 अंशाच्या खाली आला असल्याने हुडहुडी कायम आहे. आज धुळे येथील कृषी महाविद्यालयात निचांकी 5 अंश तापमान नोंद झाली होती. राज्यात तापमानात चढ उतार होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीन कापसाला हमीभावापेक्षा कमी दर मिळत असल्याने शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली आहे. त्यामुळे विरोधकांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात विधिमंडळाच्या पायऱ्यावर घोषणाबाजी करत सरकारविरुद्ध आंदोलन केलं. परंतु दुसरीकडे मात्र राज्य सरकारच्या कामकाजाचा केंद्रबिंदू शेतकरी आहेत. मुख्यमंत्री फडणवीसांच्या काळात शेतकरी हितासाठी सरकार आणखी वेगाने काम करेल अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. पुढली मोठी बातमी निघते, हिवाळी अधिवेशनात शरद पवार मोदींच्या भेटीला, शेतकऱ्यांचा मुद्दा तापणार. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. यामुळे राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. शरद पवार यांनी शेती व शेतकरी प्रश्नांसह साहित्य परिषदेच्या निमंत्रणासाठी मोदी यांची भेट घेतली आहे अशी माहिती समोर येते. पुढली मोठी बातमी निघते, धाराशिव जिल्ह्यातील 57 पैकी 33 महसूल मंडळात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी झाली. ज्या ठिकाणी अतिवृष्टीची नोंद नाही तिथेही नदी, नाले आणि ओढ्यांना आलेल्या पुरांमुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. या नुकसानीपोटी जिल्ह्यातील 1,80,786 शेतकऱ्यांना सरकारने 221 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली आहे. दरम्यान वगळलेल्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीची भरपाई मिळवून देण्यासाठी सरकारकडे पाठपुरावा करणार असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली. पुढली मोठी बातमी निघते, राज्यातील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याच्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडला होता. ते या हप्त्याचे पैसे कधी येणार याची वाट पाहत होते. अखेर त्यांची ही प्रतीक्षा आता संपणार आहे, कारण संक्रांतीच्या आधीच फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना गिफ्ट देणार आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे दोन्ही हप्ते संक्रांतीआधी लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये संक्रांतीआधी 3000 रुपये जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शेतकऱ्यांना ख्रिसमस नाताळ पावली. शेतकऱ्यांच्या खात्यावरती 8 दिवसात पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे थेट आदेश आता राज्य सरकारने दिले असून त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.